9 महिन्यानंतर सुनीता विल्यम्स अखेर पृथ्वीवर परतली आहे. सुनीता विल्यम्स या अमेरिकन एस्ट्रॉनॉट आणि रिटायर्ड US navy अधिकारी आहेत. त्या 1998मध्ये नासामध्ये सामील झाल्या आणि दोन स्पेस मिशनमध्ये भाग घेतला. त्यांनी इंटरनॅशनल स्पेस स्टेशन म्हणजे ISS अभियान 14, 15, 32 आणि 33चा भाग म्हणून सेवा दिली आणि नंतर अभियान 33च्या कमांडर झाल्या. आपल्या मिशनवर त्यांनी एकूण 322 दिवस स्पेसमध्ये घालवले आणि त्यावेळी महिलांसाठी सर्वात जास्त कालावधीसाठी स्पेसमध्ये राहण्याचा विक्रम प्रस्थापित केला. त्यांनी अनेक स्पेस वॉक आणि महत्त्वाचे वैज्ञानिक प्रयोग केले. मात्र स्पेसमध्ये दीर्घकाळ राहिल्यामुळे त्यांना काही गंभीर आरोग्याच्या समस्याचा सामना करावा लागला, ज्यामध्ये प्रामुख्याने स्पेस रेडिएशनचा धोका होता. संपूर्ण Chal Boluntaakच्या टीमतर्फे सुनीता विल्यम्स यांचे हार्दिक अभिनंदन.
कृपया तुमचे मत आम्हाला कळवा आणि तोपर्यंत Chal Boluntaak पाहत रहा.